तळागाळातील महिलांना 1500 रुपयांची किंमत आहे, विधानसभा संघटिका कांचन जाधव यांचे वक्तव्य. राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासून कोट्यवधी बहिणींच्या खात्यात पैसे जमा होऊ लागले आहेत. त्यामुळे महिलांना आपल्या कुटुंबाचा गाडा चालवण्यासाठी मदत मिळत असल्याने महिला वर्गात आनंदाचे वातावरण दिसत आहे. याच योजनेच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी टीकेची झोड उडवली असता खोपोलीत झालेल्या शिवसेना लाडकी बहीण संपर्क अभियान कार्यक्रमात खोपोलीतील विधानसभा संघटिका कांचन जाधव यांनी प्रतिउत्तर देत, माझ्या तळागाळातील महिलांना विचारा की 1500 रुपयात काय होतं? त्यांना त्या 1500 रुपयाचं महत्त्व माहीत आहे. कुटुंबाचा गाडा चालवण्यासाठी या योजनेचा मोठा हातभार लागत आहे. अजूनपर्यंत कोणत्याही सरकारने अशी योजना आणली नव्हती. मात्र बहिणींची काळजी असणाऱ्या भावाने म्हणजेच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने ही योजना आणून यशस्वीसुद्धा केली आहे आणि महिलांच्या खात्यात दर महिन्याला 1500 रुपये जमा होत आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने जनतेचे हे सरकार असून पुन्हा हेच सरकार आणण्यासाठी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे हात मजबूत करण्यासाठी कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांना आपल्याला पुन्हा निवडून आणायचे आहे, असे वक्तव्य केले.
आज ही योजना माझी लाडकी बहीण ह्या नावावर जर चालत असेल तर आपल्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्या लाडक्या बहिणीला दिलेलं हे एक महत्त्वाचं गिफ्ट आहे. आणि ह्या योजनेसाठी कुणालाही, घरातल्या आपल्या कुठल्याही कुठल्याही व्यक्तीला ते दाबता येत नाही किंवा त्याबद्दल काहीही बोलता येत नाही, कारण बहीण वयाने छोटी असो किंवा मोठी असो, ती भावासाठी खूप मोलाचं रत्न आहे बहीण म्हणजे. आणि आज आपल्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी ही योजना तयार केलेली आहे. तर अशा योजनेचा लाभ आपण सगळ्या महाराष्ट्रामधून आपल्या बहिणी घेत आहे. हे लाभ घेत असताना आज प्रत्येकांच्या तोंडातून 1500 रुपयामध्ये काय होणार हा प्रश्न पडला आहे. पण मला निश्चित सांगता येईल, कारण माझ्या भगिनींच्या संपर्कात, मी तळागाळाच्या संपर्कामध्ये महिलांच्या असल्यामुळे, की ह्या 1500 रुपयाची किंमत आमच्यासारख्या तळागाळाच्या महिलांना जास्त कळेल. कारण आज 1500 रुपये जर महिन्याला घरात आले तर त्या 1500 रुपयामध्ये बऱ्याचशा महिन्याचं 2 ते 3 माणसाचं रेशनिंग सुद्धा, महत्त्वाचा रेशन किराणा हा भरला जातो.